नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर 7558667548 व 8459317548. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar. अल्पवयीन मुलीस कशाचे तरी आमिष दाखवून पळून घेऊन जाणाऱ्यास 48 तासात धुळ्यातून घेतले ताब्यात. अपहरित मुलीस आरोपी प्रथम नाशिक, नंतर सुरत व तेथून धुळे येथे नेताना पोलीस पथकाने धुळ्यातून केली सुटका. दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास अल्पवयीन मुलगी हीस राहते घरातून कोणीतरी अनोळखी इसमाने अज्ञात कारणाकरिता कशाचे तरी आमिष दाखवून फिर्यादीचे कायदेशीर रखवालीतून पळून नेले आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 945/2024 BNS कलम 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दाखल गुन्ह्याचे कुठल्याही प्रकारचा मागमूस नसताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे सचिन भाऊसाहेब विटनोर, वय वर्ष 26, राहणार मानुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांनी सदर अल्पवयीन मुलीस सुरत, राज्य गुजरात येथे अपहरण करून नेले आहे, अशी माहिती मिळाल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे तपास पथक सुरत, राज्य गुजरातकडे जात असताना पुन्हा गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर इसम हा अल्पवयीन मुलीस घेऊन धुळे येथे येत आहे, अशी माहिती मिळाल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे तपास पथकाने धुळे जिल्ह्याच्या हद्दीतून दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी धुळे येथील बसस्थानक येथे येत असताना पहाटे 5 वाजता मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन अल्पवयीन मुलीची सुटका करून तीस पालकांच्या ताब्यात देऊन आरोपीस पुढील कारवाईकरिता अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय राकेश ओला, पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, माननीय वैभव कुलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक, राहुरी पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pardeshi, police head constable Suraj Gaikwad, police head constable Rahul Yadav, police Namdar Pravin Bagul, police constable Pramod Dhakane, police constable Satish Kurhade, police constable Nadeem Shaikh, police constable Sachin Tajne, police constable Govardhan Kadam, police constable Ankush Bhosale, police constable Santosh Rathod तसेच मोबाईल सेल श्रीरामपूरचे पोलीस नामदार सचिन धनाड, पोलीस नामदार संतोष दरेकर यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक परदेशी हे करीत आहेत.